पुण्यातील चाकणमधील मोई गावामध्ये विधवा महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झालाय. मोई गावातील महिलांनी समाजातील परंपरेला फाटा देत आपल्यासोबत समाजातील विधवा असलेल्या महिलांना देखील हळदी कुंकू समारंभाला बोलवून त्यांचा देखील औक्षण करत हळदी कुंकू समारंभ मोठ्या आनंदात पार पडला. ज्या स्त्रिया सौभाग्यवती आहे त्यांना समाजातील महिला हळदी कुंकू समारंभास घरी बोलवतात. मात्र मोई गावातील महिलांनी एकत्रित येऊन मंदिरात हळदी कुंकू कार्यक्रम घेण्याचं ठरवलं होतं. या हळदी कुंकू कार्यक्रमात गावातील महिलांनी रूढी परंपरेला फाटा देत गावातील विधवा असलेल्या महिलांना औक्षण करत हळदी कुंकू लावत त्यांना मान दिलाय. त्यामुळे गावातील स्त्री शक्ती महिला प्रतिष्ठानचं ग्रामस्थांनी कौतुक केलंय. प्रतिनिधी Kunal Shinde, news today 24, Chakan, Pune.